अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. मुख्याध्यापकांना सापडेनात कागदपत्रे, शेकडो कोटीचा गैरव्यवहार उघड होण्याची चिन्हे 31 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासनाच्या निधीतून लाखो रुपयाचा पगार घेणारे परंतु शाळेत प्रत्यक्ष कामाला हजर नसलेले लाडके शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी नागपुरात आढळल्यानंतर शिक्षण क्षेत्रातील मोठा घोटाळा उघड होण्याचे चिन्ह दिसत आहे. शासनाने मागील 13 वर्षातील नोव्हेंबर 2012 ते जुलै 2025 सर्व शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे मागवली असून 31 ऑगस्ट ही शेवटची मुदत दिली होती. मात्र अनेक मुख्याध्यापकाकडे आवश्यक कागदपत्रेच उपलब्ध नसल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे आता ही मुदत 15 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. शाळांमध्ये गहाळ कागदपत्राचा सवाल. राज्यातील 1.23 लाख खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित तसेच सरकारी शाळांमधील 4.84 लाख शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे शालार्थ या ऑनलाईन प्रणालीवर अपलोड करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकावर टाकण्यात आली आहे. मात्र सोलापूरसह अनेक जिल्ह्यात अद्याप फक्त 30 ते 35% कर्मचारीच कागदपत्रे अपलोड झाल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे. वेतन अधीक्षकांनी सर्व मुख्याध्यापकांना कडक इशारा दिला आहे. मुदतीत कागदपत्रे अपलोड न केल्यास संबंधित कर्मचाऱ्यांचे वेतन बिले स्वीकारली जाणार नाहीत. त्यामुळे ज्यांची कागदपत्रे अपलोड झालेली नाहीत त्यांचा पगार थांबवला जाईल आता निश्चित झाले आहे. पडताळणीची टप्प्याटप्प्याने प्रक्रिया. पहिला टप्पा गुणपत्रिका, प्रशिक्षण प्रमाणपत्रे अशा शैक्षणिक कागदपत्रांची पडताळणी. दुसरा टप्पा प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या शालार्थ ID खरा की बनावट याची तपासणी. तिसरा टप्पा शिक्षकांच्या सेवा पुस्तकांची छाननी, त्यात नोकरी काळातील नोंदी, रजा, नियुक्ती आदेश आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे तपासली जातील. अंतिम टप्पा विशेष समिती शाळेत जाऊन संशयास्पद शिक्षकांच्या उपस्थितीची आणि प्रत्यक्ष कामाची खातरजमा करेल. शिक्षणाधिकारी आणि उपसंचालकांकडून पडताळलेली कागदपत्रे शेवटी विशेष समितीकडे पाठवली जाणार आहेत. समितीचा अंतिम निर्णय घेणार असल्याचे महेश पालकर, संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण, पुणे यांनी स्पष्ट केले आहे. वेतन थांबविण्याचा इशारा. वेतन अधीक्षकांनी सर्व मुख्याध्यापकांना कडक इशारा दिला आहे. मुदतीत कागदपत्रे अपलोड न केल्यास संबंधित कर्मचाऱ्यांचे वेतन बिले स्वीकारली जाणार नाहीत. त्यामुळे ज्यांची कागदपत्रे अपलोड झालेली नाहीत त्यांचा पगार थांबवला जाईल हे आता निश्चित झाले आहे. कागदपत्रे अपलोडची सद्यस्थिती. एकूण शाळा 1.23 लाख, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी 4.84 लाख. आतापर्यंत अपलोड झालेली कागदपत्रे 1.93 लाख. नवीन अंतिम मुदत 15 सप्टेंबर 2025. शिक्षण क्षेत्रातील हा तपास पूर्ण झाल्यानंतर शेकडो कोटीच्या बोगस नियुक्त्या आणि वेतन घोटाळ्याचा पर्दाफाश होण्याची दाट शक्यता आहे. शासनाच्या कारवाईनंतर अनेक लाडक्या शिक्षकांचे पगार बंद होणार हे जवळजवळ निश्चित आहे.